येत्या बारा डिसेंबर रोजी ज्येष्ठ नागरिक अर्थातच फेस्कॉम या संघटने वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर हंसराज वैद्य साहेब, आपण कार्यक्रमाबद्दल काय माहिती सांगाल, काय आवाहन करणार?
मी मी डॉक्टर हंसराज वैद्य, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेडच्या अध्यक्ष या नात्यानं सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी असे आवाहन करतो की येत्या बारा तारखेला फेस्कॉमचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही सर्व रोग निदान शिबिर घे घेण्यात आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळे सर्व ज्येष्ठ नागरिकांनी जे कोणी आपले आजारी असतील, ज्यांना या संधीचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी सगळ्यांनी अवश्य यावं आणि या संधीचा फायदा घ्यावा. सर्व रोग निदान शिबिर हे येत्या बारा बारा पंचवीसला सकाळी साडेदहा वाजता वैद्य रुग्णालयामध्ये सुरू होणार आहे. याचं उद्घाटन कमिशनर निमगिरे साहेब हे हे करणार आहे. या शिबिराला विशेष अतिथी म्हणून सिव्हिल सर्जन श्री पेरे साहेब आणि अधिष्ठाता गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड सुधीर देशमुख साहेब हे येणार आहेत. तर सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा. या शिबिराच्या शिबिरातच आम्ही सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना जे जे येऊ इच्छितात त्यांनी किंवा ज्यांनी काढून घेतलेलं नसेल त्यांनी आयुष्यमान भारत कार्ड काढून घ्यावं. हे विनामूल्य आम्ही काढून देणार आहोत. या शिबिरातच आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सामान्य वाढदिवस साजरा करणार आहोत. तर सर्वांना अशी नम्र विनंती आहे की या शिबिरामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं आणि या संधीचा फायदा घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.
धन्यवाद साहेब.